नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हालाही दररोज रात्री 2 किंवा 3 वाजता जाग येते का? जरी तुम्ही खूप जास्त पाणी पित नसाल तरी हे वयामुळे नाही, तर अशा एखाद्या गोष्टीचा हा एक मूक संकेत असू शकतो जी तुम्ही दररोज संध्याकाळी हे निरोगी आहे असं समजून करत आहात. मी अनेक ज्येष्ठ नागरिकांना झोपेच्या समस्येशी झुंजताना पाहिलं आहे आणि नंतर असं कळलं की खरं कारण त्यांच्या रोजच्या दिनचर्येत लपलेलं होतं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे तुम्ही लसणाचा, होय लसणाचा एका खूप खास पद्धतीने उपयोग करू शकता, जो तुम्हाला फक्त 3 रात्रींमध्ये पुन्हा गाढ झोप घेण्यास मदत करू शकतो. कोणतीही गोळी नाही, कोणताही साईड इफेक्ट नाही, फक्त तुमच्या संध्याकाळच्या सवयीमध्ये एक छोटासा बदल. पण सुरू करण्यापूर्वी मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल, तुम्ही हे कुठून पाहत आहात आणि आता काय वेळ झाली आहे? कृपया खाली एक कमेंट करा. हे खरोखरच मला तुमच्या प्रवासाशी जोडले जाण्यास मदत करतं. आणि जर अशा प्रकारच्या नैसर्गिक विज्ञानावर आधारित टिप्स तुमच्यासाठी महत्त्वाच्या असतील तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही पुढचा व्हिडिओ चुकवणार नाही. चला सुरू करूया. भारतात अनेक ज्येष्ठ नागरिक गुपचूप तुटलेल्या झोपेचा, खंडित झोपेचा त्रास सहन करत आहेत.
दर रात्री 2 किंवा 3 वेळा जागतात, जरी ते खूप जास्त पाणी पित नसतील तरी. ते याला म्हातारपण, ताण किंवा कदाचित नशिबाचा किंवा कर्माचा दोष देतात. पण काय होईल जर खरं कारण तुमच्या मेंदूच्या आत असं काहीतरी असेल जे जसं काम करायला हवं तसं करत नसेल? बघा, जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपलं शरीर हळूहळू सेरोटॉनिन नावाच्या एका रसायनाचं पुरेसं उत्पादन करणं थांबवतं. हे मूडपासून पचनापर्यंत आणि विशेषतः झोपेपर्यंत सगळ्या गोष्टींवर परिणाम करतं. आणि इथेच एक लिंक आहे. बऱ्याच लोकांना हे माहीत नसतं की सेरोटॉनिन हाच तो मुख्य मूलभूत घटक आहे ज्याची तुमच्या शरीरांना मेलाटॉनिन बनवण्यासाठी गरज असते. तो हॉर्मोन जो तुमच्या झोपेचं चक्र नियंत्रित करतो. जेव्हा सेरोटॉनिन कमी होतं तेव्हा तुमचं मेलाटॉनिन कमजोर राहतं. याचा अर्थ असा की तुमच्या मेंदूला झोपून जा आणि झोपून राहा याचा पूर्ण संकेत कधीच मिळत नाही. मग जरी तुम्ही 8 तास अंथरुणावर पडून राहिलात तरी तुमची झोप हलकीच लागते, सहज भंग पावते आणि तुम्ही पुन्हा थकूनच उठता. हा तुमचा दोष नाही आहे, हे फक्त 60 किंवा 65 वयानंतर शरीराच्या रसायनशास्त्रातला एक नैसर्गिक बदल आहे. पण इथे एक आशेचा किरण आहे. काही खाद्यपदार्थ जेव्हा योग्य पद्धतीनं आणि योग्य वेळी वापरले जातात तेव्हा या रासायनिक संतुलनाला हळूहळू पुन्हा आधार देऊ शकतात. असाच एक पदार्थ जो भारतीय घरांमध्ये आणि ayurveda च्या ज्ञानात खोलवर रुजलेला आहे तो म्हणजे लसूण. आता तुम्ही लसणाचा विचार वरण किंवा भाजीला चव आणणारी गोष्ट म्हणून करत असाल, पण वैद्यकीयदृष्ट्या यात त्यापेक्षा खूप अधिक शक्तिशाली काहीतरी आहे. लसणामध्ये ॲलिसिन नावाचं एक नैसर्गिक कंपाऊंड असतं जे मज्जासंस्थेला हळूहळू शांत करण्यासाठी आणि मेंदूतील रक्तप्रवाह सुधारण्यासाठी ओळखलं जातं. चांगला रक्तप्रवाह म्हणजे चांगला ऑक्सिजन, शरीराच्या तापमानाचं चांगलं नियमन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्रीच्या वेळी झोप चांगली सुरू होणं.
अनेक ज्येष्ठ नागरिक जे संध्याकाळी ताण किंवा चिंतेशी झुंजतात, त्यांना अनेकदा असं आढळतं की जेव्हा मन शांत व्हायला हवं तेव्हा ते अधिकच सक्रिय राहतं. ॲलिसिन हा ताण कमी करण्यास मदत करतं. हे मेंदूला एक संदेश पाठवतं की आता आराम करणं सुरक्षित आहे. एवढंच नाही तर लसूण शरीरातील सेरोटोनिनची पातळी वाढवण्यासही मदत करतं, ज्यामुळे मेंदूला सहजपणे मेलाटोनिन बनवणं सोपं जातं. जेव्हा दिवे बंद होतात ना, ही लसूण, सेरोटोनिन, मग मेलाटोनिन आणि मग गाढ अखंड झोप अशी एक साधी सरळ म्हणजे सौम्य साखळी प्रतिक्रिया आहे.
मी तुम्हाला कोल्हापूरचे श्री रमेशजींबद्दल सांगते. वयाच्या 68व्या वर्षी ते दर 2 तासांनी जागे व्हायचे आणि कोणत्याही डॉक्टरला त्यांच्यात काहीही गंभीर अडचण आढळली नाही. त्यांनी उशा बदलून पाहिल्या, एक नवीन गादी विकत घेतली, इतकंच काय, झोपण्यापूर्वी बासरीचं संगुटही लावून पाहिलं, कशाचाच उपयोग झाला नाही. मग एका आयुर्वेदिक तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार त्यांनी एका खास संध्याकाळच्या दिनचर्येत लसणाचा वापर सुरू केला आणि फक्त 5 दिवसांच्या आत त्यांनी सांगितलं की 2 वर्षात पहिल्यांदाच ते रात्री 10 वाजल्यापासून सकाळी 4 वाजेपर्यंत कोणत्याही अडथळ्याशिवाय झोपले. प्रिय ज्येष्ठ मंडळी, ही कोणतीही जादू नाहीये आणि हे कोणतंही मार्केटिंग नाहीये. तुमचं शरीर असंच बनलेलं आहे. साठीनंतरही तुमच्या सिस्टमला अजूनही आठवतं की गाढ झोप कशी घ्यायची. तिला फक्त थोड्याशा मदतीची गरज आहे, जी हळूवारपणे आणि वेळेवर दिली गेली पाहिजे. तर जर अलीकडे झोप तुमच्यापासून दूर पळत असेल तर हार मानू नका. कधीकधी तुमच्या शरीराची नवी लय समजून घेणं आणि तिला लसणाच्या एक छोट्या पाकळीच्या रूपात योग्य संकेत देणं एवढंच पुरेसं असतं. हा आहे उपाय 1. लसणाची एक पाकळी तुमच्या उशीखाली ठेवा.
हा एक प्रभावी लोकोउपाय आहे. कधीकधी झोप आजारपणामुळे नाही, तर शरीर फक्त आरामाच्या स्थितीत येऊ शकत नाही म्हणून जाते. भारतात अनेक ज्येष्ठ नागरिक दिवसभर शांत असून आणि रात्रीचं हलकं जेवण करूनही रात्री अंथरुणावर फक्त कुसत बदलत राहतात. तुम्ही झोपता, डोळे बंद करता आणि जसजसं तुमचं शरीर आराम करायला लागतं तसतशी एक विचित्र अस्वस्थता सुरू होते. एक हलकासा घोरण्याचा आवाज, नाक चोंदणं किंवा छातीत अचानक एक जाणीव होणं. हे विश्वास ठेवण्यासाठी खूप सोपं वाटू शकतं, पण लसणाची एक पाकळी, होय फक्त एक, सिस्टीमला नैसर्गिकरित्या शांत होण्यात मदत करू शकते. पारंपरिक भारतीय घरांमध्ये, विशेषतः महाराष्ट्रातील खेड्यापाड्यांमध्ये जुन्या जाणत्या आजीबाईंकडून हा एक जुना उपाय सांगितला जातो. लसणाची एक ताजी पाकळी, सोललेली आणि स्वच्छ केलेली, तुमच्या उशीच्या अभ्याच्या म्हणजेच पिलो कव्हरच्या आत ज्या बाजूला तुमचं डोकं साधारणपणे टेकलेलं असतं त्या किनाऱ्याजवळ ठेवा.
हे खायचं नाहीये, घासायचं नाहीये, फक्त तिला रात्रभर तुमच्या उशीखाली शांतपणे राहू द्या. जसं तुमचं शरीर लसणाला ऊब देतं, तसं ती हवेत एक सौम्य मातीसारखा सुगंध सोडू लागते. हा वास जेव्हा योग्य पद्धतीने वापरला जातो तेव्हा तो तीव्र नसतो.
तो सौम्य, सुखदायक असतो आणि आश्चर्यकारक आराम देऊ शकतो. लसणाच्या आत असलेलं ॲलिसिन नावाचं नैसर्गिक कंपाऊंड हळूहळू बाष्पीभवन पावतं आणि नाकाद्वारे सहज श्वास घेण्यास मदत करतं. अनेक ज्येष्ठ नागरिक सांगतात की त्यांना वाटतं की त्यांचे सायनस मोकळे झाले आहेत, त्यांचा श्वास मंदावला आहे आणि त्यांचं शरीर हवेशी संघर्ष करणं थांबवतं. ज्या लोकांना रात्री हलके घोरण्याची किंवा नाक चोंदण्याची समस्या असते, त्यांच्यासाठी हा सौम्य सुगंध पाणी न उकळता किंवा तेल न टाकता एका नैसर्गिक स्टीम थेरपीप्रमाणे काम करू शकतो. आणि मज्जासंस्थेसाठी हाच सुगंध सुरक्षेचा संदेश पाठवतो, ज्यामुळे मेंदूला झोपेच्या खोल मंद लाटांमध्ये जाण्यास मदत मिळते. मी तुम्हाला एक खरं उदाहरण सांगते. सोलापूरहून सावित्री आजी, वय 72 वर्षे. त्या दर रात्री 2 ते 3 वेळा जाग्या व्हायच्या, कधी कोरड्या घशामुळे तर कधी डोक्यापर्यंत उष्णता म्हणजे गरमी वाढल्याच्या भावनेने. त्यांच्या मुलाने त्यांना हर्बल चहा आणि थंड बाम आणून दिले, पण कशानेही दीर्घकाळ आराम मिळाला नाही. एका संध्याकाळी त्यांना त्यांच्या आईचा एक जुना उपाय आठवला, उशीखाली लसूण ठेवणे. साशंक मनाने पण एक आशा ठेवून त्यांनी एक पाकळी सोलली.
ती स्वतःच्या सुती उशीच्या अभ्र्यामध्ये ठेवली आणि त्या झोपल्या. पुढच्या दिवशी सकाळी त्यांनी आपल्या नातीला फोन केला आणि म्हणाल्या, हे कसं झालं माहीत नाही, पण मी फक्त एकदाच उठले आणि मला खूप ताजंतवानं वाटतंय. तिसऱ्या रात्रीपर्यंत त्या जवळपास 6 तास सलग झोपत होत्या. त्यांनी मला सांगितलं, जसं काही कुणीतरी माझ्या झोपेचं रीसेट बटन दाबलंय असं वाटतंय आणि त्यासाठी फक्त एक छोटी पाकळी लागली. जर तुम्हाला हा उपाय करून पाहायचा असेल तर लक्षात ठेवा, नेहमी ताज्या लसणाचाच वापर करा. सुकलेल्या, कोंब फुटलेल्या किंवा खूप तीव्र वास येणाऱ्या पाकळ्या टाळा. योग्य तेल सोडण्यासाठी ते कदाचित खूप जुन्या झालेल्या असू शकतात. तसंच जर तुमच्या उशीला जाड थर असतील किंवा जाड अभ्र असेल तर लसणाला त्या बाजूला जास्त जवळ ठेवा जिथे तुमचं नाक आणि डोकं असतं. तिला ठेचू नका, एकापेक्षा जास्त वापरू नका. जास्त म्हणजे नेहमी चांगलं असं नसतं, विशेषतः जेव्हा तुमचं ध्येय एक सौम्य आधार देणं असतं. विशेषतः या पद्धतीचं सौंदर्य हे आहे की ती तुम्हाला तुमची दिनचर्या बदलायला सांगत नाही. कोणतंही औषध नाही, कोणतंही उपकरण नाही, कोणतेही कष्ट नाहीत.
फक्त विश्वासाने आणि सातत्याने केलेला एक छोटासा बदल कधीकधी ती गाढ झोप परत आणू शकतो, जे तुमच्या शरीराला अजूनही आठवते. उपाय दुसरा, लसूण तुमच्या पायांच्या तळव्यांना लावा.
भारताच्या अनेक भागांमध्ये, विशेषतः आपल्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये, पायांना फक्त शरीराचा एक अवयव नाही, तर आरोग्याचा प्रवेशद्वार मानलं जातं. ayurveda आणि पारंपरिक भारतीय वैद्यकशास्त्र दोन्ही आपल्याला शिकवतात की आपल्या पायांच्या तळव्यांमध्ये असे शक्तिशाली ऊर्जा बिंदू असतात, जे अशा नसांशी जोडलेले असतात ज्या मेंदू, हृदय आणि अगदी आपल्या झोपेच्या गुणवत्तेवरही परिणाम करतात. असाच एक बिंदू तुमच्या पायाच्या अगदी मध्यभागी स्थित आहे. अशी जागा जिच्याकडे बऱ्याचदा दुर्लक्ष केलं जातं, पण ती मज्जासंस्थेशी खोलवर जोडलेली असते. झोपण्यापूर्वी या बिंदूला हळुवारपणे उत्तेजित केल्याने मन शांत होऊ शकतं, शरीराला आराम मिळू शकतो आणि तुमच्या मेंदूला एक नैसर्गिक संकेत पाठवला जाऊ शकतो की आता आराम करण्याची वेळ झाली आहे. आता इथला आश्चर्यकारक भाग हा आहे की एक छोटासा घटक एका साध्या पद्धतीने वापरलेला या बिंदूला सक्रिय करू शकतो. तो घटक आहे लसूण. तुम्हाला हे खाण्याची किंवा पिण्याची गरज नाहीये.
त्याऐवजी तुम्ही हे तुमच्या पायांच्या तळव्यांवर हळुवारपणे लावता. लसणामध्ये नैसर्गिक उष्णता देणारे तेल असतात, जे हळूहळू रक्ताभिसरणाला उत्तेजित करतात, मज्जातंतूंचा ताण कमी करतात आणि एक शांत, स्थिर संवेदना निर्माण करतात, जी पायांमार्गे पाठीच्या कण्यापर्यंत म्हणजे स्पाईनपर्यंत जाते. हा कोणताही आधुनिक शोध नाहीये. अनेक भारतीय ज्येष्ठांना आठवतं की त्यांच्या आया त्यांना शांत झोप लागण्यासाठी पायांवर कोमट तेल किंवा हर्बल पेस्ट लावायच्या. ही पद्धत वापरून पाहण्यासाठी तुम्हाला 3 ते 5 ताज्या लसणाच्या पाकळ्यांची गरज लागेल. त्यांना सोलून स्वच्छ करा आणि त्या हळूहळू ठेचून घ्या, जोपर्यंत त्यांची एक मऊ पेस्ट बनत नाही. आता आरामात बसा, तुमचे पाय कोमट पाण्याने धुवा आणि त्यांना पूर्णपणे कोरडे करा. मग प्रत्येक तळव्याच्या मध्यभागी सरळ लसणाच्या पेस्टची थोडीशी मात्रा लावा, अगदी तिथे जिथे तळपायाचा कमानीसारखा भाग आतल्या बाजूला वळतो. ही ती जागा आहे जी रात्रीच्या वेळी नैसर्गिक उत्तेजनेसाठी विशेषतः संवेदनशील असते. लसणाला एका मऊ जाळीने किंवा स्वच्छ सुती कापडाच्या तुकड्याने झाका. हे जवळपास 10 ते 20 मिनिटांपर्यंत लावून ठेवा, जोपर्यंत तुम्ही बसून आराम करता. ही मालिश नाहीये.
घासण्याची किंवा दाबण्याची काहीही गरज नाही. फक्त लसूणाला शांतपणे त्वचेला ऊब देऊ द्या आणि खालील ऊर्जाबिंदूला हळुवारपणे सक्रिय करू द्या. पण इथे लक्षात ठेवण्यासारखी एक महत्त्वाची गोष्ट आहे. लसूण नैसर्गिकरित्या उष्ण आणि थोडासा तीक्ष्ण असतो. जर तुमची त्वचा संवेदनशील असेल किंवा तळवे खूप पातळ असतील, तर तुमच्या पहिल्या प्रयत्नात पेस्टला खूप जास्त वेळ लावून ठेवू नका. 5 ते 10 मिनिटांपासून सुरुवात करा. बघा तुमचं शरीर कशी प्रतिक्रिया देतं आणि हळूहळू वेळेनुसार कालावधी वाढवा. ह्या पद्धतीचा दररोज रात्री वापर करणं टाळा. त्वचेला जास्त उत्तेजित न करता मज्जासंस्थेला आधार देण्यासाठी आठवड्यातून 2 ते 4 वेळा वापर पुरेसा आहे.
मी तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते. पुण्याचे श्री राजेश, वय 59 वर्ष, 2 वर्षांपेक्षा जास्त काळापासून ते झोपेत अडथळा येण्याच्या समस्येशी झुंजत होते. ते पहाटे 1 वाजता, मग 3:30 वाजता आणि शेवटी 5 वाजता जागे व्हायचे. सकाळपर्यंत नेहमी सुस्त आणि थकलेले असायचे. त्यांनी हर्बल चहा, महागड्या उशा, इतकंच काय व्हाईट नॉईज मशीनसुद्धा वापरून पाहिलं, कशाचाच उपयोग झाला नाही. त्यांच्या स्थानिक वैद्यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी झोपण्यापूर्वी आठवड्यातून दोनदा लसूण फूट पद्धत सुरू केली. पहिल्या आठवड्याच्या आत त्यांची झोप लांब, डीपर होऊ लागली. दुसऱ्या आठवड्यापर्यंत ते फक्त एकदाच पहाटे 4च्या सुमारास जागे होत होते आणि थकवा न जाणवता मंदिरात जाण्यासाठी पुरेसं ताजेतवानं महसूस करत होते. आता 2 महिन्यानंतर ते म्हणतात, मला असं वाटतं की जणू माझे पाय माझ्या मेंदूला सांगत आहे की आता झोपणं सुरक्षित आहे. हा इतका साधा सराव, प्रॅक्टिस आहे, पण त्याने माझी संपूर्ण रात्र बदलून टाकली. उपाय तिसरा, झोपण्यापूर्वी लसूण घातलेलं दूध आणि मध प्या. अनेक भारतीय घरांमध्ये विशेषतः 60 ओलांडल्यानंतर झोप पूर्वी इतकी सहज लागत नाही. तुम्ही लवकर झोपू शकता, चहा कॉफी टाळू शकता, इतकंच काय दिवेही मंद घेऊ शकता, पण तुमचे डोळे उघडेच राहतात आणि तुमचे विचार फिरत राहतात. तुम्ही कदाचित झोपी जाल, पण पहाटे 2 वाजता तोंड कोरडं पडून किंवा छातीत जडपणा जाणवून जाग येईल, जी तुम्हाला अंथरुणात उठून बसायला भाग पाडेल. झोपेशी हा शांत संघर्ष आपण जितकं कबूल करतो त्यापेक्षा कितीतरी जास्त सामान्य आहे. आणि तरीही उपाय कदाचित गोळीत नाही, तर तुमच्या स्वयंपाकघरातच असू शकतो. पिढ्यानपिढ्या आपल्या ज्येष्ठांनी झोपण्यापूर्वी दुधाच्या उपचार शक्तीवर विश्वास ठेवला आहे. पण जेव्हा त्या दुधात लसूण आणि मध मिसळलं जातं, तेव्हा ते आणखी काहीतरी शक्तिशाली बनतं, एक नैसर्गिक स्लीप टॉनिक. लसूण, जसं तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत आहे, ayurveda त बऱ्याच काळापासून त्याच्या अँटी इन्फ्लेमेटरी आणि शांत करणाऱ्या गुणधर्मांसाठी वापरला जात आहे. हे केवळ पचनास मदत करत नाही, तर मज्जासंस्थेलाही शांत करतं, विशेषतः जेव्हा ते गरम द्रव रूपात घेतलं जातं. मध जेव्हा कमी प्रमाणात वापरलं जातं, तेव्हा रात्रभर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. हे ज्येष्ठांसाठी विशेषतः महत्त्वाचं आहे, जे पहाटेच्या वेळी ऊर्जा कमी झाल्यामुळं किंवा हलक्या शुगर क्रॅशमुळं अचानक जागे होतात. आणि यात कोमट दूध, ज्यामध्ये नैसर्गिक ट्रिप्टोफॅन असतं, जे मेंदूला शांत होण्याचा संकेत देतं. हे तीन घटक मिळून एक आरामदायक मिश्रण बनवतात. एक असं मिश्रण जे शरीराला आराम देतं, मनाला शांत करतं आणि हळूवारपणे झोपेला परत येण्यासाठी आमंत्रित करतं. हे पेय तयार करण्यासाठी तुम्हाला फक्त तीन साध्या घटकांची गरज लागेल. लसणाच्या 5 ताज्या पाकळ्या घ्या, त्यांना सोला आणि एकतर त्यांना ठेचून घ्या किंवा बारीक चिरून घ्या.
त्यांना 250 मिली ताज्या दुधात मिसळा आणि 10 ते 15 मिनिटांसाठी मंद आचेवर हळुवारपणे उकळू द्या. लसणाला मऊ होऊ द्या आणि त्याचा चांगुलपणा दुधात उतरू द्या. खूप वेगात म्हणजे फास्ट बॉईल उकळू नका.
एकदा दूध थोडं थंड झालं पण तरीही कोमट आहे, तेव्हा त्यात एक चमचा मध, शक्य असल्यास नैसर्गिक मध किंवा रॉ हनी मिसळा आणि हळूवारपणे ढवळा. हे सोनेरी मिश्रण झोपण्याच्या अंदाजे 30 ते 60 मिनिटे आधी प्या. शांत बसून हळूहळू प्या आणि याला तुमच्या संध्याकाळच्या दिनचर्येचा एक भाग बनवा. हे प्यायल्यानंतर टीव्ही पाहणे किंवा तुमचा फोन वापरणे टाळा. तुमच्या मेंदूला एक संकेत द्या की दिवस आता संपत आहे. मी तुम्हाला नाशिकच्या लता आजींबद्दल सांगते. त्या 74 वर्षांच्या आहेत आणि दर रात्री त्यांना पोट फुगण्याची तक्रार असायची. त्यांचं रात्रीचं जेवण कितीही हलकं असो, त्यांची झोप अस्वस्थता आणि गॅसमुळे तुटायची, म्हणजे खंडित व्हायची. आणि दररोज सकाळी त्यांना थकल्यासारखं, चिडचिड झाल्यासारखं आणि पोटात जडपणा जाणवायचा. त्यांच्या शेजाऱ्यांकडून हा उपाय शिकल्यानंतर त्यांनी झोपण्यापूर्वी लसूण घातलेलं दूध पिण्यास सुरुवात केली, फक्त आठवड्यातून 3 वेळा. 5 दिवसांच्या आत त्यांनी पाहिलं की त्यांचं पोट हलकं वाटत होतं. गॅस कमी झाला होता आणि ते कोणत्याही अडथळ्याशिवाय जास्त वेळ झोपत होत्या. त्यांनी आपल्या भाचीला फोन केला आणि म्हणाल्या, असं वाटतंय की माझं पोट आणि माझं मन शेवटी एकाच विचारावर आलंय. दोघंही आता आराम करायला तयार आहेत. आणि हीच नैसर्गिक उपचारांची जादू आहे. ते तुमच्या शरीरासोबत काम करतात, त्याच्या विरोधात नाही. ते झोपेला जबरदस्ती करत नाहीत, ते तिला आमंत्रित करतात. उपाय चौथा, काळा लसूण खा, एक दीर्घकालीन शाश्वत उपाय. रात्रीच्या शांत तासांमध्ये भारतभरातील अनेक ज्येष्ठ नागरिक जागेच राहतात. ताणामुळे नाही, आवाजामुळे नाही, तर फक्त झोप टिकत नाही म्हणून. तुम्ही झोपी जाता पण पहाटे 3 वाजता जाग येते, एकदम सतर्क, अस्वस्थ, म्हणजे रेस्टलेस वाटतं आणि आपलं शरीर पुन्हा आराम का करत नाहीये याबद्दल अनिश्चितता वाटते. तुम्ही श्वासाचे व्यायाम करून पाहू शकता, रात्रीचा चहा टाळू शकता, अगदी हलकं रात्रीचं जेवणही घेऊ शकता आणि तरीही काहीतरी असंतुलित वाटत राहतं. जर हे ओळखीचं वाटत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात आणि सुदैवाने एक शांत उपाय असू शकतो जो आधीच भारतीय घरांमध्ये आश्चर्यकारक यशासह वापरला जात आहे. हा नैसर्गिक उपचार कोणतीही गोळी नाही, कोणतेही पावडर नाही आणि कोणताही विधी नाही. हे काहीतरी खूप सोपं आहे. काळा लसूण म्हणजेच ब्लॅक गार्लिक. आता तुम्ही विचार करत असाल, काळा लसूण म्हणजे काय? खरं तर काळा लसूण हा सामान्य पांढऱ्या लसणापासूनच बनवला जातो, ज्याला 80 ते 90 दिवसांपर्यंत विशिष्ट उष्णता आणि आर्द्रतेच्या स्थितीत फर्मेंट केलं जातं. याचा परिणाम म्हणजे तो मऊ, थोडासा गोडसर आणि अँटीऑक्सिडंट्सनी भरलेला असतो, जो आतून बरे होण्यास मदत करतो. कच्च्या लसणाच्या उलट, ज्याची चव तिखट आणि वास तीव्र असतो, काळा लसूण जिभेवर सौम्य आणि पोटासाठी दयाळू असतो. तो चघळायला सोपा आहे, त्याची कोणतीही जळजळ करणारी चव नसते आणि तो कच्च्या लसणाप्रमाणे सूज किंवा ॲसिडिटी निर्माण करत नाही.
पण काळ्या लसणाची खरी ताकद या गोष्टीत आहे की तो मेंदूवर आणि मज्जासंस्थेवर कसा परिणाम करतो. वैज्ञानिक संशोधन दाखवतं की काळा लसूण शरीरातील सेरोटॉनिनची पातळी वाढवण्यास मदत करतो. सेरोटॉनिन, जसं आपण आधी चर्चा केली, ते एक आवश्यक रसायन आहे जे मेंदूला मेलाटॉनिन, तुमच्या झोपेच्या चक्राला म्हणजे स्लीप सायकलला नियंत्रित करणारा हॉर्मोन आहे, तयार करण्यास मदत करतं. जेव्हा सेरोटॉनिन संतुलित असतं तेव्हा मेलाटॉनिनचं उत्पादन सहज होतं. याचा अर्थ असा की तुमचं शरीर सहजपणे झोपू शकतं आणि जास्त काळ झोपून राहू शकतं. तर तुम्ही काळा लसूण कसा घेतला पाहिजे हे खूप सोपं आहे. तुमच्या शरीराला जसं जमेल, म्हणजे शरीराच्या आरामावर आधारित, त्याप्रमाणे दररोज 2 ते 4 पाकळ्या खा. हा डोस विभागून घ्या. 1 किंवा 2 पाकळ्या सकाळी उठल्यानंतर आणि 1 किंवा 2 संध्याकाळी, रात्रीच्या जेवणाच्या अंदाजे 30 मिनिटे आधी. हे हळूहळू चघळा, त्याची मऊ चव लाळेसोबत मिसळू द्या आणि मग एक छोटा ग्लास कोमट पाण्यासोबत गिळून घ्या. मी तुमच्यासोबत एक अनुभव शेअर करते. नागपूरचे श्री विनोदजी, 70 वर्ष, निवृत्त शिक्षक. ते दर रात्री 3 वेळा जागे व्हायचे. एकदा मध्यरात्री, मग पहाटे 2 वाजून 30 मिनिटांना आणि शेवटी सकाळी 5च्या सुमारास. त्यांना बद्धकोष्ठता आणि हलक्या अपचनाचा त्रासही होता. त्यांच्या मुलाच्या सल्ल्यानुसार त्यांनी दररोज काळा लसूण घेण्यास सुरुवात केली. फक्त 2 पाकळ्या, एक सकाळी, एक संध्याकाळी. फक्त एक आठवड्यानंतर त्यांचं पचन सहज वाटू लागलं आणि त्यांनी सांगितलं की त्यांना झोप लवकर लागत आहे. तिसऱ्या आठवड्यापर्यंत काहीतरी उल्लेखनीय घडलं. ते एकदाही न जागता सलग 7 तास झोपले. त्यांनी सांगितलं की मला असं वाटतंय की जणू माझं शरीर आता स्वतःशीच लढत नाहीये. मला ओजस्वी वाटतंय आणि सकाळी माझे विचार स्पष्ट असतात. अनेक ज्येष्ठ नागरिक असं मानतात की खराब झोप हा म्हातारपणाचा एक अविभाज्य भाग आहे, असं काहीतरी जे त्यांनी कोणताही प्रश्न न विचारता स्वीकारलंच पाहिजे. पण खरं सांगायचं तर प्रिय मित्रांनो, सत्य यापेक्षा खूप जास्त आशादायी आहे. बहुतेक प्रकरणांमध्ये झोप वयामुळे नाहीशी होत नाही, ती गुपचूप कमी होत जाते, कारण शरीर थोडंसं असंतुलित होतं. आणि एकदा का आपण हळुवारपणे तो समतोल परत आणला की झोप बऱ्याचदा आपोआप परत येते, जणू एखादा जुना मित्र ज्याला पुन्हा स्वागत मिळण्याची प्रतीक्षा होती. लसूण, जसं आपण मिळून पाहिलं, हे आधुनिक अर्थाने औषध नाहीये. हे काहीतरी सौम्य आहे, एक नैसर्गिक संकेत, एक हळुवार खुणावणं जे तुमच्या मज्जासंस्थेला सांगतं, तुम्ही आता सुरक्षित आहात, आराम करणं ठीक आहे. हे तुमच्या शरीराला झोपण्यासाठी भाग पाडून काम करत नाही. उलट कसा आराम करायचं, ताण कसा सोडायचा आणि स्थिरतेकडे कसं परतायचं याची आठवण करून देऊन काम करतं. आणि यातला सर्वात सुंदर भाग हा आहे, तुम्हाला एकाच वेळी सगळं काही करून पाहण्याची गरज नाहीये.
तुम्हाला तुमची संपूर्ण दिनचर्या बदलायची किंवा तुमचे आवडते पदार्थ सोडायची गरज नाहीये. फक्त एक मार्ग निवडा जो तुम्हाला योग्य वाटतो. मग ती तुमच्या उशीखालची पाकळी असो, गरम लसणीचं दूध असो किंवा रात्रीच्या जेवणानंतरचा काळा लसूण असो. ते विश्वासाने करून पहा. त्याला काही दिवस वेळ द्या. तुमच्या शरीराला कृपेने हळुवारपणे प्रतिक्रिया देऊ द्या, कारण तुमच्या आत गाढ शांतीने झोपण्याची क्षमता कधीही हरवलेली नाही. ती फक्त एका छोट्याशा संकेताची, स्थिरतेच्या एका क्षणाची, काळजीच्या एका खुणेची वाट पाहते. जसं मी नेहमी माझ्या पेशंट्सना सांगते, चांगल्या झोपेने तुम्हाला सोडलेलं नाहीये, ती फक्त तुम्ही तुमच्याच शरीराचं हळुवारपणे ऐकण्याची वाट पाहते. तर जर या व्हिडिओनं तुमची कोणत्याही छोट्याशा प्रकारे मदत केली असेल, तर मी तुम्हाला खाली एक टिप्पणी सोडण्यासाठी आमंत्रित करते. आशा हा शब्द टाईप करा, फक्त स्वतःसाठी नाही तर अशा कोणासाठी तरी जो गुपचूप हे वाचत असेल आणि त्यालाही त्याच आरामाची गरज असेल. आणि जर तुम्ही अशा एखाद्या मित्राला, शेजाऱ्याला किंवा कुटुंबातील सदस्याला ओळखत असाल जो झोपेशी संघर्ष करत आहे, तर कृपया आजच त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला मिळून आराम, उपचार आणि शांतीचे एक चक्र बनवूया. एका वेळी एक ज्येष्ठ, एक घर, एक सवय. आणि जर तुम्हाला विज्ञानावर आधारित आणि भारतीय परंपरेत रुजलेल्या अशाच आणखी नैसर्गिक टिप्स हव्या असतील, तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.